जय जय मित्रांनो, मराठा लग्नाक्षदाच्या या सर्वात मोठ्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्नाक्षदाकडे जी काही स्थळांची नोंद होते आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे आणि आज सुद्धा 4 मुलींच्या स्थळांची नोंद आमच्याकडे झालेली आहे. ती स्थळं नेमकी कुठली आहेत, काय आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्यापूर्वी एक निवेदन असेल आमचं की विवाहासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. कृपया आम्ही जी काही व्हिडिओच्या किंवा ब्लॉगरच्या माध्यमातून जी काही माहिती देत असतो तर त्याच्यासाठी 2, 3, 5 मिनिटाचा वेळ काढून आपण ती माहिती घेतली पाहिजे. जे या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी विनंती असेल की त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. विवाहाच्या फसवणुकीपासून सावध असलं पाहिजे. पैसे भरून लग्न जुळत नसतात हे आम्ही सातत्यानं वारंवार सांगत असतो आणि आम्ही कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. हे सातत्याने याच्यासाठी सांगावं लागतं की बरेच जण गेल्या 5-6 वर्षातले आम्हाला जे काही अनुभव आहेत तर मराठा लग्न अक्षदाकडून बोलतो म्हणून फोन करतात आणि पैशाची मागणी करतात, पैसे उकळतात आणि मग ज्यावेळेस एखादा डुबतो तर ते लोक आमच्यावर बरेच विश्वास ठेवणारे आहेत आणि कुणाच्या विश्वासाला तडा जाऊ नये हा या मागचा प्रमुख उद्देश आहे, भूमिका आहे. आज सुद्धा 4 स्थळांची नोंद झालेली आहे. बऱ्याचदा आम्ही अनाथ आश्रमांच्या स्थळांविषयी माहिती देणारे व्हिडिओ बनवत असतो, मात्र त्याही वेळेस आम्हाला असं म्हटलं जातं की खाली कॉमेंट बॉक्समध्ये येतं की तुम्ही माहिती सांगता मात्र अनाथ आश्रमांच्या स्थळांची पत्ते देत नाही किंवा मोबाईल नंबर सांगत नाही. तर ज्या कम्युनिटी गाईडलाईन्स असतात किंवा जो काही इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी कायदा भारतामध्ये अस्तित्वात आहे आणि ज्या काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागतात. कारण याच्यापूर्वी आमच्यावर 2-3 वेळा पोलिसात तक्रार दाखल होण्याचे प्रकार घडलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला सगळे रजिस्ट्रेशन वगैरे सगळे सोपस्कार करावे लागले. बाकीचे काही चॅनल्सवाले किंवा विवाह संस्थेवाले ते काय धिंगाणा घालत असतील त्यांच्याशी आम्हाला काही घेणदेण नाही, कारण त्यांना तुम्हाला लुटून पैसे कमवायचे असतात आणि मग आम्हाला कुणाचं हरामाचं घ्यायचंही नाही आणि हेही करायचं नाही. तर मग ते म्हणतात ना की लाताही लागू द्यायची नाही आणि पायाही पडायचं नाही, तशातले प्रकार आहेत. तर हे जे आहेत तर ऍप्लिकेशनवर पण आम्हाला बऱ्याच गोष्टी हाईड कराव्या लागल्या. त्याच्यामध्ये मोबाईल नंबर हे दृश्य ठेवता येत नाहीत आणि आपण आपली मानसिकता अशी बनवलेली आहे की ज्या काही आपण पद्धती सांगतो तर त्या पद्धतीचा अवलंब न करता आपण आपल्या मनाचेच राजे बनतो की एखाद्या मुलीनं जर एखादा बायोडाटा आला, पालकानं वडिलांना वगैरे जर एखाद्या ग्रुपवर टाकला तर लगेच आपण त्याच्या खाली कॉमेंट करायला चालतो की त्याच्यात अपेक्षा लिहिलेली असती सरळ सरळ की अमक्या अमक्या प्रकारचं स्थळ असावं, तरीही आपण हा जिल्हा चालेल का, तो जिल्हा चालेल का, त्याच्या खाली जाणून बुजून हाय करतो, कोणी how are you करतं, कोणी एखादं चित्र भावलंच त्याला चिटकवतं त्या बायोडाटाला. तर ह्या मानसिकता आपण कुठेतरी बदलल्या पाहिजे. बऱ्याचदा आपण हेही करतो की बा मुलींचे भाव वाढले, मुलींना हे पाहिजे ते पाहिजे. अरे भाव काय आत्ताच वाढले का? याच्या आधी आपलेही भाव वाढले होते ते आपण विसरून जातो की आपणही हुंड्यासाठी गचाळ जाळल्या, आपणही गर्भातच कळ्या खुलल्या हे आपण विसरून जातो. सरकारला त्याच्यासाठी कायदा करावा लागला, हुंडाविरोधी कायदा सरकारला आणावा लागला, तो काय उगाउगी सरकारने आणला नाही शोक म्हणून. मग ह्या गोष्टी आपण विसरतो आणि मुलींच्या पालकांनी विचार करण्याची गरज, झाडं लावा, हे करा ते करा, असे मेसेज सोडतो की असं वाटतं की सगळं जग सुधारलं आणि आपणच तेवढे येडे राहिलो इथं सांगणारे फक्त. तर असो मित्रांनो, जी काही बायोडाटा, जे काही 4 नवीन स्थळं आलेली आहेत आमच्याकडे, तर त्या 4 स्थळांची माहिती घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची लिंक दिलेली आहे, ती याच चॅनलची लिंक आहे. मात्र त्याच्यासाठी तुम्हाला जॉईन मेंबरशिप आमची घ्यावी लागेल आणि जॉईन मेंबरशिप घेण्यासाठी तुम्हाला जे काही 1 रुपयापर्यंतचा दर दिवसाचा खर्च लागतो तर तो जवळपास म्हणजे महिन्याला 29 रुपयापासून ती हे आहे. तर त्या माध्यमातून तुम्ही आम्हाला एक फक्त मदत करू शकता. म्हणजे 29 रुपये म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाहीये महिन्याचे, तर ती लय मोठी गोष्ट नाहीये. मात्र त्या माध्यमातून तुम्ही जर आम्हाला ती मदत केली तर त्याच्यातून जर समजा एकतर लग्न जुळवण्यासाठी मदतही होईल किंवा आम्ही चांगले विचार तरी सांगू किंवा एक मदत म्हणून हे ऍप्लिकेशन आणि हा पसारा चालवत असताना आम्हाला SMS चे चार्जेस द्यावे लागतात. म्हणजे तुम्हाला लॉग इन करताना जो काही OTP येतो तर त्या OTP चे जवळपास 10 ते 12 पैसे एका OTP ला खर्च येतो. हे जे काही ऍप्लिकेशन वगैरे चालवत असतील किंवा कोडिंग ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती आहे की त्याच्यासाठी वर्षभराची जे काही चार्जेस आहेत तर 5900 त्या कंपनीला द्यावे लागतात. त्याच्यानंतर ऍप्लिकेशनच्या सर्व्हरचं जे काही भाडं असते, टेक्निशियनचा जो काही खर्च असते, तर हा आपल्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. आणि आम्ही सुद्धा तुमच्यासारखे शेतीमातीत काम करणारे लोक आहोत, शेतकरी लोक आहोत आणि कुणाला लुबाडणूक करणं, फसवणूक करणं ह्या आम्हाला शक्य नाही. तर तुम्हाला जी काही मदत करायची असली तर ती या माध्यमातून करू शकता. काही लय मोठा तुमच्यावर आभाळ कोसळणार नाही. असो, तुमच्या काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा आपण वेगवेगळ्या विषयासह व्हिडिओ आपण भेटत राहू. धन्यवाद.